नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत पाहता क्षणी खावीशी वाटणारी चटाकेदार झणझणीत अशी अगदी कमी वेळात पटकन बनणारी, त्याचबरोबर अगदी कमी जिन्नस लागतात आणि ही भाजी आहे आपली लग्न समारंभातली वांगे बटाट्याची भाजी. आपण प्रत्येक वेळा लग्नात जातो तर आपल्याला ही अगदी खूप आवडते. अगदी कमी मसाले असूनही ती अगदी अप्रतिम लागते. तीच रेसिपी आपण बनवणार आहोत. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. इथे मी बटाटे घेतलेत. बटाटे चांगले सोलून घ्यायचे आणि याच्या फोडी करून घ्यायच्या. फोडी मात्र करताना आपण याचे ना मोठे मोठे करायच्या, कारण का भाजीमध्ये जर तुम्ही लहान केले ते मात्र ते जास्त शिजले जातात. अशा प्रकारे आपण फोडी करायचे. मी इथे ना दोनच घेतलेत बटाटे, तुम्ही जर जास्त घ्यायचं तर घेऊ शकतात. आणि हे सगळे पाण्यात टाकायचे म्हणजे ते काळी पडत नाही. बटाटे आपले छान सोलले गेलेत, पाण्यात टाकले गेलेत. आता आपण करणार आहोत वांगी. आता वांगी मी इथे घेतलीत काटेरी वांगी. काटेरी वांगी ना अगदी छान लागतात, अगदी चवीलाही छान असतात. आणि त्याचबरोबर या वांगी बटाटा भाजीमध्ये ना अशा प्रकारची घेतली ना की त्याच्याने भाजीची चव आणखीन जरा जास्त वाढते. थोडेसे जे काटे वरचे असतात ते आपण काढून घ्यायचे, त्याचबरोबर थोडासा देठही काढून घ्यायचा आणि त्यानंतर ह्याचे मात्र आपण ना अशा प्रकारचे तुकडे करून घ्यायचे. मी इथे चारच केलेत, कारण का जास्त जर तुम्ही बारीक केले तर ही वांगीसुद्धा अगदी सगळी गळून जाते, म्हणून अशा प्रकारे करायचे. जर तुमची वांगी मोठी असेल तर तुम्ही 4-4 ऐवजी 6 करू शकता. सगळी वांगी अगदी कापून घेतलेली आहे आणि ती सुद्धा आपण या भांड्यामध्ये पाणी टाकायचे आणि सगळी आपण भिजवून टाकायची, कारण का नाहीतर वांगी लगेच काळी पडतात. आता आपण एखादा मसाला बनवायचा आहे आणि तो सुद्धा अगदी साधा सोपा. सुकं खोबरं घ्यायचे 2 मोठे चमचे, त्याच्यामध्ये घालायचे आपण 10-12 अशा लसणाच्या पाकळ्या घालायचे आणि त्याचबरोबर आलं घालायचे थोडंसं. आलं अगदी 1 इंच म्हणाल तर मी 2-3 तुकडे केले आणि ते घेतलेले आणि त्याचबरोबर कोथिंबीर. पाणी न घालता हे वाटून घ्यायचे. आता इथे आपण कढई ठेवलेली आहे, कढई चांगली तापलेली आहे, तर मी इथे 2 मोठे चमचे अगदी तेल घातले. इथे मात्र या भाजीमध्ये तेलाचं प्रमाण जरा जास्तच असतं. तेल घालायचे, नंतर तेल तापलं की राई घालायची. राई थोडीशी छान अशी तडतडली गेली पाहिजे. तडतडल्याशिवाय कुठलेही मसाले किंवा काही घालायचं नसतं. तडतडली गेली की कढीपत्ता घालायचा आहे आणि हा घातल्यानंतर आपण आता घालणार आहोत इथे जो मसाला केला होता तो सगळा मसाला याच्यामध्ये घालायचा आहे आणि पाण्याची काही गरज पडत नाही, अगदी मस्त वाटला जातो छान असा. आता हे सगळा मसाला आपण घातला ना की काय करायचं, या तेलामध्ये तो छान असा आपण परतून घ्यायचा आहे, कारण का सुकं खोबरं हे आपलं आपण भाजलेलं नाहीये, म्हणून आपण ह्याला चांगल्याच्यामध्ये चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचंय. छान असं अगदी जरासा रंग अगदी बदली झाला, म्हणजे जास्त नाही, अगदी हलकासा बदली झाला की पटकन आपण काय करायचं, त्याच्यामध्ये जे बटाटे आहेत, अगोदर बटाटे आपण शिजवून घ्यायचे. कारण का बटाटे अगर वांग्यामध्ये घातले तर काय होतं, वांगी शिजली जातात पण बटाटे मात्र शिजले जात नाही. म्हणून बटाटे अगोदर घालायचे सगळे आणि त्याचबरोबर थोडंसं आपण त्याला परतून घ्यायचं जरासं 2-1 सेकंदासाठी आणि नंतर त्याच्यामध्ये मीठ घालून आपण त्याला झाकून ठेवायचे. इथे तुम्ही पाणी नाही घातलं तरी बटाटे चांगले अगदी शिजले जातात. आपण इथे पूर्ण शिजवणार नाही आहोत, आपण फक्त 80% आपण त्याला शिजवायचे आणि म्हणून याला झाकून ठेवायचं. आता इथे झाकून ठेवल्यानंतर आपण फक्त त्याला 5 मिनिटंच ठेवायचे. आता हे परतून थोडेसे मी मीठ घातले म्हणून परतून घेतले. आता हे झालं, लगेच झाकायचे आणि आपल्याला फक्त 5 मिनिटं त्याची वाट बघायची. 5 मिनिटांनंतर पहा अगदी बटाटे छान असे आपले थोडेसे शिजले गेले. आता हे बटाटे शिजले की या ठिकाणी आपण आता घालायचे आपण मसाले. आता मसाले घालताना आपण काय करणार आहोत, इथे मी सगळ्यात अगोदर घालणार आहे शेंगदाण्याचा कूट घालायचे, अगदी जास्त प्रमाणात थोडासा घाला. शेंगदाण्याचा कूट घातला की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायची थोडीशी हळद, त्याचबरोबर घालायचे लाल तिखट घालायचे आणि नंतर आपण घालणार आहोत, मी इथे घातलाय गोडा मसाला. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही कोणताही मसाला घेऊ शकता, तुमच्याकडे जो तुम्ही घरी बनवता तो घेऊ शकता किंवा किचन किंग मसाला घेऊ शकता, गरम मसाला घेऊ शकता. नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरता तो घेऊ शकता, कोणताही घ्या. त्याच्यानंतर आपण घालायचे वांगी घालायचे. वांगी घातल्यानंतर आपण इथे त्याला परतून घ्यायचे. इथे मात्र शेंगदाण्याचा कूट वगैरे जाडसर करण्यासाठी घालायचं नाही, नाहीतर काय होईल, आपण जी भाजी बनवते लग्न समारंभातली तिची चव मात्र तुम्हाला इथे येणार नाही. म्हणून याच पद्धतीने करायची भाजी तुमची तशीच बनेल, अगदी मस्त लागते. मला तर भरपूर अशी भाजी आवडते. आता या प्रकारे सगळं परतून घेतलंय आणि आता मात्र ह्याच्यावरती अगदी चांगलं कडकडीत गरम पाणी टाकायचं. त्यामुळे आपली भाजी अगदी, जर तुम्ही गरम पाणी टाकले नाही तर आपण जी भाजी अगदी चांगली परतली ना तर त्याला टेम्परेचर अगदी थंड होतं. म्हणून कधी कोणतीही भाजी करताना अशा प्रकारे गरम पाणी टाकायचं, म्हणजे अगदी ते इक्वल असं राहतं टेम्परेचर. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि नंतर आपण काय करणार आहोत, त्याला आपण थोडंसं हलवून झाकून ठेवायचे. पाण्याची मात्र क्वांटिटी मी अगदी कमी प्रमाणात घेतली, जास्त नाही घेतली. तुम्हाला जर जास्त रसा हवा असेल, कारण का बऱ्याचशा भागामध्ये बराचसा रसा केला जातो, जर तुम्हाला रसा जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पाणी घालायचे. झाकून ठेवायचे 5-7 मिनिटं. पहा मस्त अशी भाजी शिजली गेली आहे, तरीसुद्धा तुम्हाला दिसत असेल अगदी मस्त अगदी तेल सुटले गेले, म्हणजे आपली वांगी बटाट्याची भाजी अगदी अप्रतिम झाली असेल. वांगी पाहायची आपली शिजली की नाही, अशा प्रकारे शिजली आणि बटाटे तर आपल्याला शिजलंच, कारण का आपण बटाटे अर्धे सुद्धा शिजवले होते. बटाटे सुद्धा पहा अगदी मस्त शिजलेत, म्हणजे आपली भाजी रेडी झालेली आहे. अगदी भरभरून तुम्हाला जितकी हवी आवडते तेवढी कोथिंबीर ह्याच्यावरती घालायची आणि घातल्यानंतर पटकन खायला सुरुवात करायची आहे. आता ही सगळी भाजी झाली, गॅस बंद केली आणि आपण पटकन घेऊया वाढायला.
अशा प्रकारची भाजी बनवायला बघा किती वेळही लागला नाही, अगदी कम साहित्यही तुम्हाला कमी लागलेलं आहे, अगदी छान झालेली आहे. अशा प्रकारची नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्कीच जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. आणि एक तुम्हाला सांगायचे की माझ्या या चॅनलवर Sugran Marathi recipe दोन रेसिपी तुम्हाला मिळतात. या मोठ्या रेसिपी तुम्हाला असतात, त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओसुद्धा माझे प्रत्येक दिवस असतो. नक्की पाहायचे, अगदी वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला दिसेल. आणि जास्तीत जास्त सगळ्यांकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.